हे भांडुपच्या नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आपल्याला जर आता हे आपण बंद केला तर उद्या या भांडुप स्टेशनवरून त्यावेळेला आपण
भांडुपवासियांची जी जलवाहिनी आहे बेस्ट बस, ती आता बंद करण्यात आलेली आहे आणि या विरोधात विविध पक्षांकडून आता आंदोलन करण्यात येत आहे. तर आपण माझ्या मागे बघू शकता की आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून, या पक्षाकडून आता या भांडुप रेल्वे स्थानकावर आंदोलन छेडण्यात आलेलं आहे.
बस हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा?
भांडुप परिसरात बेस्टच्या मनमानी कारभाराविरोधात शिवसेनेच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. भांडुप विभागातून जाणाऱ्या काही मिनी बस सेवा म्हणजेच बस क्रमांक ६०८ आणि ६१२ या सेवा बंद करण्यात आल्या असून बस क्रमांक ६०५ आणि ६०६ या 1 नोव्हेंबर पासून बंद करण्याचा निर्णय घेतल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. तसेच बस क्रमांक ६०७ च्या मार्गातही बदल करण्यात आलाय. माजी आमदार रमेश कोरगावकर यांनी यावेळी Shaharmumbai शी बोलताना सांगितलं की आता आम्ही गप्प बसणार नाही, रस्त्यावर उतरून लढा देऊ, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
या ठिकाणी 1991 साली ही बस प्रथमतः शिवसेनेचे त्यावेळचे कार्यसम्राट नगरसेवक कैलासवासी के.टी. थापाबाई यांच्यामार्फत सुरू झालेली आहे. हा डोंगराळ भाग आहे, रस्ते दातेवाटीने वसलेले छोटे रस्ते आहेत. मला आठवते की त्यावेळेला कैलासवासी के.टी. थापाबाईंना बस चालू करताना बेस्ट प्रशासनाने 36 ऑब्जेक्शन सांगितले होते की या ठिकाणी अडचणी आहेत. त्या 36 ऑब्जेक्शन 4 दिवसामध्ये काढून सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य सांगून 23 जानेवारी 1991ला ही बस सुरू झालेली आहे. आणि आज एवढी वर्ष बस सुरू असताना आज लोकवस्ती वाढली, बसेसच्या संख्या वाढल्या, आणखी कदाचित वाढल्या पाहिजे, ते न वाढवता ती बस बंद करण्याचा प्लॅन हे बेस्ट प्रशासन करत आहे आणि हा भ्रष्टाचार आहे. यांना हे बसेस बंद करून या ठिकाणी खाजगी बस सेवा चालू करायची आहे, कॉन्ट्रॅक्टरांमार्फत कमिशन मिळतं ते या ठिकाणी चालू करायचं आहे. आमचं म्हणणं आहे या ठिकाणी महाव्यवस्थापक असतील, या ठिकाणी सन्माननीय शेट्टी मॅडम त्यांना देखील आमचं म्हणणं आहे, गागराणींना देखील म्हणणं आहे, आपल्याला बसेस बंद करायच्या होत्या, या जर स्क्रॅपमध्ये काढायच्या होत्या तर 6 महिने अगोदर टेंडर काढलं पाहिजे होतं आणि ते बसेस नवीन बसेस या ठिकाणी सुरू झाल्यानंतर जुन्या बसेस स्क्रॅपला काढल्या पाहिजे होत्या. त्याची नियोजन आयोजन केलं पाहिजे होतं. आज आपण बघतोय इथे मोठ्या बसेस चालणार नाही आहेत, कारण छोटे मार्ग आहेत, त्यासाठी मिनी बस या ठिकाणी आणल्या गेल्या. बेस्ट प्रशासनाने मिनी बस का चालू केल्या? ते अशा डोंगराळ भागामध्ये आणि सगळ्यात जास्त उत्पन्न देणारी कुठची सेवा असेल ना मिनी बसची, तर ती भांडूपची आहे आणि ती बंद करण्याचा प्रयत्न. आज शाळेमध्ये मुलं जात आहेत, 5 रुपयामध्ये गरीबाला जाणारे ठिकाण जर कुठे असेल ना तर बस आहे. आणि बस इथे रिक्षा वगैरे पण मिळत नाही वेळेमध्ये, बसनेच प्रवास केला जातो. आज वेळेत पोहोचण्याचं काम जे कोण करतं ते बस सेवा करते आणि ते बंद करण्याचं जर षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून होत असेल तर त्याचा निषेध आम्ही रस्त्यावर उतरून केल्याशिवाय राहणार नाही. कायदा हातात घ्यावा लागला तरी चालेल, पण लोकांसाठी आम्ही ते आंदोलन पूर्णपणे करू आणि बस मात्र आम्ही बंद करायला देणार नाही.
शिवसेना.
या पार्श्वभूमीवर शिवसेना भांडुप विधानसभेच्या वतीने खासदार संजय दीना पाटील आणि विभाग प्रमुख रमेश कोरगावकर यांच्या नेतृत्वाखाली भांडुपमध्ये भव्य आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात युवासेना कार्यकारिणी सदस्य राजोल पाटील, उपविभाग प्रमुख मोकल वाफारे, संगीता गोसावी, संगीता पेडणेकर, शाखा प्रमुख किरण सुर्वे, राजेश सावंत, राजेश कदम, शरद उत्तेकर यांच्यासह भांडुपमधील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी भांडुप रेल्वे स्थानकावर उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांनी काळे झेंडे दाखवत बेस्ट प्रशासन आणि महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
बेस्टच्या या निर्णयामुळे भांडुपवासियांची प्रचंड गैरसोय होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी यावेळी केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.